येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. रिकामपण नाही हाताला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. सकाळी उठून चहाची घाई, डब्यात पाहते पत्तीच नाही. सकाळी उठून चहाची घाई, डब्यात पाहते पत्तीच नाही. मुलं चालली शाळेला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. रिकामपण नाही हाताला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. बघता बघता वाजले 8, कपाटात साड्या 360. बघता बघता वाजले 8, कपाटात साड्या 360. लागली लाछा शोधायला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. रिकामपण नाही हाताला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. बघता बघता वाजले 11, भाजीपाल्याचा सर्व पसारा. बघता बघता वाजले 11, भाजीपाल्याचा सर्व पसारा. लागली भाजी शोधायला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. रिकामपण नाही हाताला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. बघता बघता वाजले 2, मैत्रिणीचा आला फोन. बघता बघता वाजले 2, मैत्रिणीचा आला फोन. लागली गप्पा मारायला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. रिकामपण नाही हाताला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. म्हातारपणात झोपच नाही, लेक सून बोलत नाही. म्हातारपणात झोपच नाही, लेक सून बोलत नाही. लागली मंदिर शोधायला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. रिकामपण नाही हाताला हो, येऊ कशी कशी मी भजनाला.